दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik शहरात गुन्हेगारीने डोकं वर काढलंय. शहरातील विविध भागातून दररोज टवाळखोरी, घरफोडी, चोरी यासारख्या घटना उघडकीस येत आहेत. याच पार्श्वभूमीवर परिमंडळ 2 कार्यक्षेत्रातील 4 गुन्हेगारांवर हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. इंदिरानगर police स्टेशन हद्दीतील इसम नामे नवाज शेख व किरण मल्हारी तसेच अंबड police ठाणे हद्दीतील इसम नामे सनी दळवी व पवन वायाळ या इसमांनी परिसरामध्ये मनाई आदेशाचे उल्लंघन करणे, बेकायदेशीरपणे अग्निशस्त्र व जिवंत काडतूस बाळगणे, मारहाण करून दुखापत करणे, गैरकायद्याची मंडळी जमवून घातक हत्यार आणि गंभीर दुखापत करणे, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे यासारखे अनेक गुन्हे करून नागरिकांच्या मनात भीती व दहशत माजवण्याचा प्रयत्न केला होता. याच पार्श्वभूमीवर या चारही गुन्हेगारांवर हद्दपारची कारवाई करण्यात आली असून नमूद इसमांविरुद्ध महाराष्ट्र police अधिनियम कलम 56(1) अ ब अंतर्गत हद्दपारीची कारवाई करून जिल्हा बाहेर घालवण्यात आले असल्याची माहिती police उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली आहे.
परिमंडळ 2 अंतर्गत आज या ठिकाणी 4 गुन्हेगारांना, सराईत गुन्हेगारांना तडीपार करण्यात आलेला आहे. सदर इस्मांची नावे ही नवाज अकिल शेख, किरण उर्फ बिटवा रमेश मल्हारी, तसेच सनी उर्फ मॉन्टी रमेश दळवी व पवन विनायक वायाळ अशा 4 आरोपींना तडीपार करण्यात आलेला आहे. आगामी येणाऱ्या लोकसभा निवडणुका व Nashik शहरामधली कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती अबाधित राहावी यासाठी सदर कारवाई करण्यात आलेली आहे. आतापर्यंत परिमंडळ 2 अंतर्गत जानेवारी महिन्यांपासून 4 इस्मांवरती MPD अंतर्गत स्थानबद्धतेची कारवाई केलेली आहे. तसेच मोक्यान्वये 2 गुन्ह्यातील आरोपींवरती एकूण 18 आरोपींवरती मोक्याची कारवाई करण्यात आलेली आहे आणि सदर तडीपारीच्या अनुषंगाने आतापर्यंत एकूण 18 आरोपींना परिमंडळ 2 मधून तडीपार करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई ही अशीच पुढे चालू राहणार आहे.
दरम्यान police कायद्यान्वये तब्बल 18 इसमांवर तडीपारीची कारवाई करण्यात आली असून यापुढे देखील आगामी सण उत्सव व लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कारवाई सुरूच राहणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. गुन्हेगारांवर हद्दपारीची कारवाई करण्यात येत असल्याने आता गुन्हेगारीला कुठेतरी आळा बसणार असून नागरिक समाधान व्यक्त करतायत. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.